जगून काय करणार? त्या एका कारणासाठी पती पत्नीचं टोकाचं पाऊल. ज्ञानोबा मारुती तिडोळे पाटील आणि त्यांची पत्नी चंचलाबाई ज्ञानोबा तिडोळे पाटील यांनी दोघांनी विष प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलाय. त्यामागचं कारण ऐकून तुम्हालाही धक्का बसेल. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसले होते, परंतु त्याला सरकारने कोणताही प्रतिसाद दिला नाही, आरक्षणही मिळाले नाही. या नैराश्यातून या पती पत्नीने टोकाचं पाऊल उचलत आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलाय. त्यांची प्रकृतीही गंभीर असून त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. मराठा आरक्षण मिळणार नसेल तर जगून तरी काय उपयोग, असा सवाल या दोघांनीही केला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण करून सुद्धा आरक्षण मिळाले नाही. या नैराश्यातून लातूर जिल्ह्यातील अहमदपूर येथील पती पत्नीने विष प्राशन करून जीवन संपवण्याचा प्रयत्न केलाय. अहमदपूरच्या हसरणी येथील ज्ञानोबा मारुती तिडोळे पाटील यांच्या पत्नी चंचलाबाई ज्ञानोबा तिडोळे पाटील यांनी दोघांनीही आरक्षण मिळाले नाही या निराशातून विष प्राशन केले. या दोघांचीही तब्येत गंभीर असून त्यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांनी हे टोकाचं पाऊल आरक्षण मिळत नसल्यामुळे घेतलं असल्याचं सांगितलंय. ज्ञानोबा हे गेली एक वर्ष मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनात सक्रिय सहभागी होते. त्यांना आरक्षणाची आशा होती, परंतु मनोज जरांगे यांनी उपोषण स्थगित केले. त्यामुळे आपल्या समाजाला आता आरक्षण भेटेल की नाही याची चिंता त्यांना होती. ज्ञानोबा तिडोळे पाटील यांना तीन मुले आहेत. मुलगी यंदा अकरावी मध्ये शिकत आहे, तर मुलगा आठवीला आहे, तर दुसरा मुलगा सहावीला आहे. त्यांच्या शिक्षणाची सोय व त्यांच्या भविष्याची चिंता त्यांना आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळाले असते तर मुलांच्या भवितव्याची चिंता मिटली असती. शिक्षण, नोकरीत त्यांना काही ना काही फायदा झाला असता. मुलगी आता अकरावीला आहे, पुढे तिला शिकायचे आहे. आरक्षण मिळाले असते तर तिला चांगल्या ठिकाणी प्रवेश घेता आला असता, परंतु आता आरक्षणच मिळणार नसेल तर आम्ही आम्ही तरी जगून काय फायदा, असा सवाल ज्ञानोबा यांनी उपस्थित केला आहे. त्यांची पत्नी ही रुग्णालयात त्यांच्या बाजूलाच होती. त्यांनीही आरक्षण मिळत नाही म्हणून आपण हे टोकाचं पाऊल उचलल्याचं सांगितलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.